सिव्हिल हॉस्पिटलमधून पलायन केल्यानंतर 24 तासात LCBने फरार आरोपी संजय उर्फ गोंड्याला अटक केली आहे. हॉस्पिटलमधून पलायन करून काटवनात लपलेला आरोपी अखेर अटकेत. सोनई येथील खुनाच्या प्रयत्नातील आरोपी संजय उर्फ Gondya Vairagar हा जिल्हा रुग्णालयातून पोलिसांची नजर चुकवून पळून गेला होता. रात्री पळून गेलेला खुनाच्या प्रयत्नाच्या प्रकरणातील आरोपी संजय उर्फ गोंड्या याला अटक केली आहे. पोलीस अधीक्षक Rakesh Ola यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक Dinesh Aher यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेतला आणि सिद्धार्थनगर येथील सारडा कॉलेज पाठीमागील काटवनातून ताब्यात घेतले. याबाबत पुढील तपास सोनई पोलीस स्टेशनकडे चालू असून आरोपीवर IPC कलम 109 आणि 262 अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. आरोपीला पुन्हा सोनई पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक Dinesh Aher, police sub inspector Tushar Dhakrao आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.